आपल्या वेगवेगळ्या उपक्रमामधलाच अगदी वेळेवर दिला जाणारा विषय आणि त्यावर व्यक्त व्हायचं या अंतर्गत आजचा विषय आपण प्रयासला देत आहोत मोबाईल.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव प्रयास, मी वर्ग पाचवी शिकतो. मोबाईल माझ्या माझ्या घरी दोन मोबाईल आहेत. त्यापैकी माझ्या पप्पाकडे वन प्लस हा मोबाईल आहे आणि माझ्या आईकडे विवो हा मोबाईल आहे. माझ्या पप्पाच्या मोबाईलमध्ये वेगवेगळे फ्युचर्स आहेत आणि माझ्या आईच्या मोबाईलमध्ये आहेत चांगल्यापैकी फ्युचर्स आहेत. आणि त्यामध्ये माझे माझे पप्पा त्याच्यामध्ये म्हणजे पप्पाच्या मोबाईलमध्ये फेसबुक, what WhatsApp आणि यूट्यूब असे वेगवेगळे प्र प्रकारचे ॲप्स आहेत. आणि माझ्या आई आईच्या मोबाईलमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे ॲप्स आहेत. त्याच्यामध्ये त्याच्या मोबाईलमध्ये आपण आपण काही चांगलं बी बघू बघू शकतो. मग त्याच्यात आपण गेम्स खेळू शकतो. पण आपण जर जास्त गेम्स खेळले तर त्यामुळे तो मोबाईल फुटूही शकतो. आणि आप आणि आपण जर आपण खरं जास्त सांगू तर मोबाईल बघू नका. बघायचं असेल तर आपल्याला कोणतं जर आपल्याला सम आपण जर कोणत्या ट्युशन लागलं आणि त्यापैकी जर सरचं यूट्यूब चॅनल असेल, आपण जर ॲबसेंट असेल तर आपण त्याच्यावरून ती यूट्यूब यूट्यूब चॅनलवर जाऊन आपलं रा ॲबसेंट झालेलं ते पण आपण बघू शकतो. तर असल्या कामासाठी आपण मोबाईलचा यूज करावा. मोबाईलने आपल्याला चष्मा लागू शकतो. आपल्याला जर इच्छा असेल की चष्मा चष्मा लावून घ्यायचा असेल तर आपल्याला तर मोबाईलच बघायला पाहिजे, मोबाईलच बघितले पाहिजे. पण आपल्याला चष्मा जर लागला तर आपल्याला लांबचं बघता येणार नाही व आपल्या आपण जर शाळेत गेलो तर आपल्याला मुलं चष्मी चष्मी म्हणून बी चिडू बी शकतात. म्हणून जर तुम्ही मोबाईलची सवय लावू नका. धन्यवाद.
हम्म. मोबाईल प्रयासच्या आई बाबांकडे दोघांकडे पण मोबाईल आहे. आणि तुम्ही बघता का मोबाईल मग?
नाही, पहिले बघत होतो.
आता बघत नाही आहे, चष्म्याची भीती वाटायली.
नाही. हां.
बरं, तुम्ही सगळ्यांना सल्ला दिला किंवा जास्त मोबाईल पाहू नका आणि जास्त मोबाईल पाहिला तर आपले डोळे जातील आणि नंतर मग लोक आपल्याला चष्मीश म्हणून चिडवतील. खरं आहे. आणि मला तरी आपल्या वर्गामध्ये कोणाला चष्मा नाही असं वाटतंय बघा, कोणाकडंच नाही, आमच्या कोणाकडंच. आणि तुम्हाला सांगतो पोरांनो, आपण खेड्यातली मुलं सगळेजण अगदी भारी आहोत. आपल्या कोणालाच मोबाईल लागलेला, आपलं सॉरी चष्मा लागलेला नाही आहे. आणि चष्मा लागणं म्हणजे बघा एक प्रकारची काठी आहे. म्हणून चष्मा जर लागायचा नसेल तर मोबाईल पाहू नका आणि चांगलं चांगलं खा. गाजर खा, अंडे खा, आहे की नाही, पपई खा. डोळ्यासाठी ज्या ज्या काही गोष्टी लागतील पौष्टिक ते खाल्लं पाहिजे. डोळे स्वच्छ धुतले पाहिजेत आणि चांगला आरामसुद्धा केला पाहिजे बरं. आणि आपल्या खेड्यातल्या मुलांची तुम्ही काळजी करू नका, आपले डोळे खूप वर्ष साथ देणार आहेत, कारण आपण मोबाईल वापरत नाही. पण शहरातल्या मुलांचं फार बेकार आहे, कारण अवघड आहे. त्यांना ऑनलाईन क्लासेस करावे लागतात किंवा त्यांना जास्तीत जास्त मोबाईलची सवय लागलेली आहे. शहरी भागामध्ये मुलं याच्या आहारी गेलेले आहेत. पण आपल्याकडं, आपल्या वडिलांकडं जास्त मोबाईल नसतोच आणि असला तरी आपल्याला आपले आईवडील देत नाहीत आणि तुम्ही पण मोबाईलकडे जास्त आकर्षित होत नाहीत. त्यामुळे मोबाईल हे फक्त आपल्या आजचा अचानक वेळेवर दिला जाणारा विषय होता. अगदी थोडक्यात प्रयासनं थोडक्यात सांगितलं पण महत्त्वाचं सांगितलं. मोबाईल चांगलाही असतो आणि मोबाईलचे दुरुपयोग पण असतात. आपण चांगला वापर करूया. जसं मी माझ्या मोबाईलचा वापर तुमचे छान छान फोटो काढण्यासाठी, तुमचे व्हिडिओ बनवण्यासाठी आणि तुमच्या ह्या सगळ्या आठवणी कैद करण्यासाठी. आमच्या स्वाती जरा मोठ्या झाल्यानंतर त्यांना हे पाहता यावं, मी कशी होते पाचवीत, कशी होते सहावीमध्ये, मला काही येत होतं की नाही, यासाठी हे सगळं जपून ठेवण्यासाठी आनंदाचं झाड, जसं देणारं झाड तसं एक आनंदाचं झाड आपण केलं आहे, त्याच्यावर हे सगळं तुम्हाला दिसणार आहे. भविष्यात मी मी नसलो तरी तुम्हाला या पेजवर तुमचं बालपण पाहायला मिळणार आहे. आणि मला माझ्या गुरुजींनी मला हे पाहता नाही आलं, म्हणून तुम्ही तुम्हाला स्वतःला पाहता यावं यासाठी हे आहे. मोबाईलविषयी तुम्ही खूप छान सादरीकरण केलं, तुमचे खूप खूप धन्यवाद.